ते महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून नंदनो नोकरी मेळावा संपन्न झाला अठरा ऑगस्ट रोजी भव्य दिव्य असा रोजगार मेळावा संपन्न झाला कर्जत मतदारसंघाचे मान्य आमदार श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या नेतृत्वाखाली एक महत्त्वाकांक्षी आणि कौतुकास्पद उपक्रम साकारला गेला आपल्या मतदारसंघातील बेरोजगारांसाठी त्यांनी अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोसरी कर्जत येथे एक भव्य रोजगार मेळावा संपन्न झाले या रोजगार मेळाव्यात शंभरपेक्षा पेक्षा अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित असून विविध तांत्रिक नोकरी संधी उपलब्ध होते आमदार महेंद्र थोरवे यांनी आपल्या मतदारसंघातील तरुणांच्या भवितव्यासाठी केलेले हे प्रयत्न अत्यंत उल्लेखनीय आहेत त्यांच्या या पुढाकारामुळे तरुणांना योग्य संधी मिळाली आणि त्यांच्या गुणवत्तेला न्याय मिळेल या मेळाव्यात नोंदणी करण्यासाठी सोयीस्कर ऑनलाईन नोंदणीची सुविधा देखील उपलब्ध केली होती ज्यामुळे तरुणांना घरबसल्या नोंदणी करता येईल आमदार थोरवे यांच्या या उपक्रमासाठी खूप कौतुक होत आहे कारण त्यांनी आपल्या मतदानासाठी असामान्य संधी उपलब्ध करून दिली आहे त्यांच्या अथक प्रयत्नांनी आणि दूरदृष्टीमुळे हा रोजगार मेळावा यशस्वी झाला आणि तरुणांना नवी दिशा मिळाली आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या नेतृत्वाखाली आयोजित हा रोजगार मेळावा तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी च्या दिशेने एक महत्वाचे पाऊल उचलले आहे याबद्दल कोणती शंका नाही छत्रपती शिवाजी विनम्र अभिवादन करतो आजचा हा संपूर्ण कर्जत कलापूर मतदार संघासाठी असणाऱ्या माझ्या तरुण तरुणींसाठी असणारा हा भव्य दिव्य असा हा नंदनवन नोकरी मेळाव्याचं या ज्या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे त्यानिमित्ताने उपस्थित असणारे शिवसेनेचे माझे सगळे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख सगळेच प्रमुख पदाधिकारी आणि या नोकरी मेळाव्या मला सहकार्य करणारे माझे दोन तरुण दीपकजी पवार आणि किरण राहाणे या दोन्ही माझ्या युवक सहकाऱ्यांचं सह सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण या नोकरी मिळाव्यासाठी मोठ्या संख्येने आपण सगळे युवक युवती आपण उपस्थित आहात आत्ताच आपण या ठिकाणी पाहिलं की ज्या दिव्यांग बांधवांना सुद्धा आपण या ठिकाणी तात्काळ या ठिकाणी नोकरीचं नियुक्तीपत्र आपण या ठिकाणी दिलं आणि अशा अनेक तरुणांची युवकांची युवतींची आज या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये चांगल्या नामांकित कंपन्यांमध्ये तात्काळ नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे खरंतर हा नोकरी मेळावा भरवण्याचं उद्दिष्ट एकच आहे की जसं आपण म्हणतो की अन्न वस्त्र निवारा प्राथमिक आरोग्य शिक्षण जशा या माणसाच्या मूलभूत गरजा आहेत तशी रोजगार नोकरी सुद्धा एक माणसाची आत्ताची मूलभूत गरज आहे याच दृष्टीने कर्जत तालुका हा माझा संपूर्ण ट्रायबल भाग आहे आदिवासी भाग आहे ग्रीन झोन बेल्ट आहे कोणत्याही प्रकारची इंडस्ट्री या ठिकाणी नाही आहे आणि तरीसुद्धा आपण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपण या ठिकाणी नंदनवन नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे मला आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की जवळजवळ शंभरच्या वरती कंपन्यांनी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि जवळजवळ पासष्ट सिलेक्टेड कंपन्या आपण या ठिकाणी बसवलेल्या त्यांच्या मार्फत आपल्या तरुणांना तरुणींना या ठिकाणी तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळाली पाहिजे या उद्दिष्टाने हा नोकरी मिळायचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे मित्रांनो मी या ठिकाणी आवर्जून सांगेल की कोविड सारखं महाभयंकर संकट संपूर्ण जगावर देशावर राज्यावर ओढवलं अनेक तरुणांच्या नोकऱ्या त्यामध्ये गेल्या आणि त्यानंतर बेरोजगारीचं प्रमाण हे वाढत चाललेलं असताना या सगळ्या साईटच्या असणाऱ्या मग माझं पनवेल असेल ठाणा असेल पुन्हा असेल त्या सराउंडिंगला असणाऱ्या सगळ्या कंपन्यांशी आपण त्या ठिकाणी चर्चा केली आणि या साऱ्यांना त्या ठिकाणी एकत्रपणे आणून कर्जत मध्ये हा नंदनवन भव्य दिव्य असा नोकरी मिळाव्याचं आपण या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आज ज्या तरुणांना या ठिकाणी नोकरी मिळाली त्याचे पालकसुद्धा आपले काही तरुणांचे या ठिकाणी उपस्थित आहेत आपल्याला आपल्या चेहऱ्यावरचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की आपल्याला ज्यांना या ठिकाणी तात्काळ नोकरी मिळालेली आहे त्या कुटुंबातील असणाऱ्या त्या तरुणाला त्या युवतीला हे खऱ्या अर्थाने उद्याचं भविष्य हे आपल्याला एक सक्षमपणे या देशाचा उत्तम नागरिक म्हणून आपल्याला त्या ठिकाणी काम करता येणार समाजामध्ये उभं राहता येणार आहे आणि म्हणून माझ्या प्रत्येक कुटुंबातील सदस्याला या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे याच उद्दिष्टाने आम्ही सातत्याने या ठिकाणी काम करत आहोत आणि सरकारच्या माध्यमातून आम्ही हे धोरण घेऊन संपूर्ण हे सरकार पॉझिटिव्ह काम करत आहे आपल्या तरुणांना त्या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे हे तरुणांचं सरकार आहे आणि म्हणून अनेक नोकरी मिळावे जागोजागी आपण <पऴ> पाहताय की महाराष्ट्रभर सुरू झालेले आहेत तर या नोकरी मिळाच्या माध्यमातून आपल्या भागातील असणाऱ्या तरुणांना तरुणींना या ठिकाणी रोजगाराची संधी आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध होत असते आणि म्हणून मोठ्या प्रमाणात आपण पाहताय की खालापूरमध्ये मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री आहे या इंडस्ट्रीमध्ये आपण जुन्या असणाऱ्या कंपन्या असतील त्यांना सुद्धा आपण नव्याने त्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता सरकारच्या माध्यमातला असेल ते पुरवण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहोत नव्याने सुद्धा एम आय डी सीच्या बाराशे हेक्टर जागा आपण नव्याने इंडस्ट्रीमध्ये आपण त्या ठिकाणी ॲक्वायर करत आहोत जेणेकरून आता आपण आपले राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री मागील पाच सहा महिन्यापूर्वी डावसला या ठिकाणी गेले अनेक कंपन्यांबरोबर त्यांनी त्या ठिकाणी करार केले अनेक विदेशी कंपन्या आपल्या राज्यामध्ये आणण्याचं काम सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे आणि म्हणून अशा ज्या ज्या कंपन्या नामांकित बाहेरच्या देशातील आपल्याकडे या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये येत आहेत त्यातील जास्तीत जास्त कंपन्या खालापूरमधील ज्या ज्या जागा आता नव्याने आपण ज्या ठिकाणी बाराशे हेक्टर जागा आपण त्या ठिकाणी ऍक्वार करत आहोत त्या ठिकाणी नव्याने कंपन्या आपण त्या ठिकाणी येणार आहेत आणि मग या कंपन्यांमध्ये सुद्धा माझ्या स्थानिकांना असणारा स्थानिक खालापूर असेल खोपोली असेल कर्जत असेल सराउंडिंग मध्ये असणाऱ्या तरुणांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी नोकरीची संधी मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध राहणार आहेत आणि म्हणून अशा दृष्टीने आजचा हा भव्य दिव्य असा हा नंदनवन नोकरी मिळावा या ठिकाणी भरवलेला आहे आपण पाहताय की मोठ्या संख्येने तरुण तरून तरुणी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत तर या नोकरी मिळाव्याला नंदनवन ही संकल्पना देण्याचं कारण असं आहे की या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी पाच वर्ष काम करत असताना अनेक या रस्त्यांची दुरावस्था झालेली होती कर्जतमध्ये कोणत्याही प्रकारची या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट या ठिकाणी नव्हती मग नवीन नवीन प्रोजेक्ट आपल्याकडे येणार कसे मग या दृष्टीने आपण या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हो इन्फ्रास्ट्रक्चरला आपण भर दिलेलं होतं कर्जत तालुक्यातलं असणारे रस्ते असतील साईडच्या असणाऱ्या ज्या ज्या डेव्हलपमेंट असतील इन्फ्रास्ट्रक्चरला आपण जास्त भर दिल्यामुळे आता सगळे रस्ते आपल्याकडचे व्यवस्थित झाले म्हणून मोठ्या प्रमाणात कंपन्या आता आपल्याकडे या ठिकाणी यायला लागलेल्या आहेत त्यामुळे नव्याने प्रोजेक्ट आपल्याकडे या ठिकाणी येत आहेत आणि म्हणून आपण मी वेळोवेळी सांगत असतो की कर्जत तालुका हा ग्रीन झोन बेल्ट आहे या ठिकाणी ट्रायबल भाग मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग मोठ्या प्रमाणामध्ये आहे मग या ठिकाणी आपल्याला नव्याने रोजगाराची संधी आपल्याला नोकरी कशा पद्धतीने उपलब्ध होतील मग आपण पर्यटनाला चालना देण्याचं काम या तालुक्यामध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे आपण सारेजण सगळे युवक युवती या ठिकाणी उपस्थित आहेत आपण संपूर्ण जगभराचा अभ्यास आपल्या मोबाईलच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी करत असता आपण तर काही देशाची जर पाहिली मलेशिया पाहिली सिंगापूर पाहिले बाली पाहिले असे अनेक देश आपल्या जगामध्ये आहेत की या जगाची अर्थव्यवस्था था। ही पर्यटनावर त्या ठिकाणी चालत असते म्हणजे ती पूर्ण देश हा पर्यटनावर त्या ठिकाणी चालत असतो मग माझ्या कर्जत तालुक्यामध्ये सर्वात जास्त पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि मग या पर्यटकाच्या माध्यमातून पर्यटनाच्या माध्यमात नव्याने रोजगाराची संधी आपल्याला कशी उपलब्ध करता येईल या दृष्टीने आपण या तालुक्याचं इन्फ्रास्ट्रक्चर आपण या ठिकाणी मजबूत केलेलं आहे या चार वर्षामध्ये आणि म्हणून नव्याने आता आपण पाहताय की कर्जत तालुका हा फार्म हाऊस चैन असणारा आशिया खंडातील सर्वात मोठा तालुका म्हणून या तालुक्यामध्ये सर्वात जास्त फार्महाऊस या ठिकाणी आहेत रिसॉर्ट्स या ठिकाणी आहेत आणि मोठ्या प्रमाणात विकेंडला या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि मग या पर्यटकांच्या माध्यमातून या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून स्थानिक रोजगारांना त्या ठिकाणी रोजगाराची संधी स्थानिकांना त्या ठिकाणी उपलब्ध व्हायला लागलेली आहे आणि म्हणून अशा पद्धतीने आपण पाहताय की आताची नव्याने डेव्हलपमेंट हो या संपूर्ण राज्यामध्ये होत असताना रस्ता एखादा जरी आपण डेव्हलप केला तर त्या रस्त्याच्या बाजूला बाजारपेठा येतात दुकान शॉपिंग कॉम्प्लेक्स येतात फुडमॉल तयार होतात आणि त्या माध्यमातून सुद्धा रोजगाराची संधी उपलब्ध होते आणि म्हणून आपण मुंबई पुणे एक्सप्रेस वे आपण पाहिला या ठिकाणी सुद्धा आपण फुटबॉल पाहिलेत पेट्रोल पंप पाहिले बाजारपेठा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या कमर्शियल प्लॉट आपण उपलब्ध केले आणि मग अशा माध्यमातून नव्याने रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उपलब्ध होत असतात आणि याच दृष्टीने नंदनवन ही संकल्पना आपण पन या ठिकाणी राबवलेली आहे की माझ्या मतदारसंघाचं नंदनवन झालं पाहिजे या दृष्टीने आपण नंदनवन ही संकल्पना पुढे आणलेली आहे आणि म्हणून या आज भव्य दिव्य असा नोकरी मेळावा या ठिकाणी होत असताना नंदनवन ही संकल्पना या नोकरी मेळाव्याला या ठिकाणी दिलेली आहे आपण सारेजण या ठिकाणी मोठ्या संख्येने युवक उपस्थित आहेत आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी इंटरव्ह्यू होतील काही काना तात्काळ सुद्धा आपल्याला नोकरी त्या ठिकाणी नियुक्तीपत्र दिलं जाईल परंतु ज्या ज्या लोकांना या ठिकाणी तात्काळ नियुक्तीपत्र मिळणार नाही अशा तरुणांना सुद्धा आपण त्या ठिकाणी जॉब कार्ड या ठिकाणी आपण देणार आहोत आणि या जॉब कार्डच्या माध्यमातून पुढील सहा महिन्याच्या कालावधीमध्ये ज्या ज्या तरुणांना ज्या ज्या ठिकाणी विभागात नोकरीची संधी उपलब्ध असेल त्या त्या ठिकाणी त्यांना मॅसेज दिले जातील त्यांना मोबाईलच्या माध्यमातून माहिती दिली जाईल आजही आपल्याकडं जवळजवळ शंभरच्या पुढे कंपन्या आलेल्या आहेत यासुद्धा उद्या त्यांच्याशी पुन्हा चर्चा करून या ज्या ज्या ठिकाणी त्यांच्याकडे ज्या वॅकेन्सी असतील तिथे माझ्या तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाईल अशा पद्धतीने आपण मोठ्या संख्येने तरुण या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत कर्जतमध्ये पहिल्यांदा असा हा नोकरी मेळावा या ठिकाणी भरवला जातोय परंतु आज आपल्या माध्यमात या ठिकाणी सांगतोय जवळजवळ तीन हजार तरुण युवक युवती या ठिकाणी या नोकरी मेळाव्यामध्ये सहभागी झालेले आहेत परंतु हा नोकरी मेळावा आज या ठिकाणी नंदनवन भव्य असा नोकरी मेळावा या ठिकाणी भरवत असताना प्रत्येक दोन वर्षांनी सातत्याने आपण कर्जत तालुक्यामध्ये या ठिकाणी असे नोकरी मेळावे भरवले जातील जेणेकरून आपल्या स्थानिक युवकांना या माध्यमातला रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात आपल्याला भविष्यामध्ये उपलब्ध करून देता येईल या ठिकाणी दिव्यांग बांधवांनासुद्धा आपण नोकरीची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे आपण सारेजण मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालात त्याबद्दल मी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या वतीने आणि नंदनवन या आपल्या संकल्पनेच्या वतीने आपण या ठिकाणी आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो सगळ्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो ज्या ज्या मुलांना या ठिकाणी तात्काळ नोकरी मिळणार त्या सुद्धा मनापासून तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो कारण आजचे युवक जे आहेत हे उद्याच्या या देशाचं भविष्य आहे आणि या देशाचं भविष्य सक्षम करण्यासाठी या तरुणांच्या सगळ्यांचं सहकार्याची अपेक्षा आहे मी त्यासाठी पुन्हा एकदा सगळ्यांना या ठिकाणी तरुणांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र